आज प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते माननीय मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा सहावा दिवस असून त्यांची तब्येत खूपच बिघडली आहे. आज सकाळी त्यांना रक्ताची उलटी सुद्धा झाली. 5 किलो वजन कमी झाले आहे. संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आक्रोश होत असून अनेक प्रकारे आंदोलन केले जात आहे. सोलापूर जिल्ह्यातही कालपासून वेगवेगळ्या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. त्याच धर्तीवर आज करमाळ्यात प्रहार जनशक्ती पक्षाच्या तालुका अध्यक्ष संदीप तळेकर यांच्या माध्यमातून बच्चूभाऊंच्या समर्थनार्थ रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. करमाळा बायपासला हे आंदोलन मोठ्या ताकदीने पार पडले. यावेळी अनेक पक्ष संघटनेने पाठिंबा दिला. यात बहुजन शेतकरी संघर्ष समिती, सकल मराठा समाज, मनोज जरांगे पाटील गट, शिवसेना, रासप, Rashtrwadi Congress party, Sambhaji brigade, Maratha Seva Sangh, Rayat Kranti Sanghatana, Baliraja शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना तसेच वेगवेगळ्या गावातील ग्रामपंचायतीचे सरपंच यांनी पाठिंबा दर्शवला. यावेळी सर्वच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली. सरकारचा निषेध करण्यात आला. त्याचबरोबर अनेकांनी आपल्या भाषणातून आपला आक्रोश व्यक्त केला. जर 14 तारखेपर्यंत बच्चूभाऊंच्या आंदोलनाच्या मागण्या, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतकरी हमीभाव, दुधाला 40 रुपये भाव मिळावा, विधवा निराधार महिलांना 4000 रुपये मानधन, दिव्यांग बांधवांची 6000 रुपये मानधनवाढ यासह इतर 15 मागण्या तात्काळ मान्य केल्या नाही तर आम्ही काय संत नाही. आज जरी आम्ही आंदोलन गांधीगिरीच्या माध्यमातून करत असेल तरी भगतसिंग आमच्या डोक्यामध्ये आहे, या मार्गाने करण्याचा इशाराही प्रशासनाच्या माध्यमातून सरकारला देण्यात आला. यावेळी प्रहारचे जिल्हाध्यक्ष दत्ता मस्के पाटील, करमाळा तालुका अध्यक्ष संदीप तळेकर, शेतकरी कामगार संघर्ष समितीचे अध्यक्ष दशरथ अण्णा कांबळे, शिवसेना गटाच्या महिला जिल्हाध्यक्ष आशाताई टोणपे, शाहूदादा फरतडे, शंभूराजे फरताडे, संजय शिंदे, प्रवीण कटारिया, पंकज परदेशी, रयत क्रांतीचे राजकुमार सरडे, शिवशंकर जगदाळे, प्रहारचे सरचिटणीस बापू तळेकर, संभाजी ब्रिगेडचे अतुल निर्मळे, आजीनाथ माने, नितीन खटके, मराठा सेवा संघ तालुका अध्यक्ष सचिन काळे, स्वराज्य संघटना प्रवीण हानपुडे, मनोजदादा जरांगे पाटील समर्थक उदय भैया देशमुख, शेतकरी संघटना क्रांतिकारी अध्यक्ष अमोल घुमरे, मुस्लिम समाज डॉक्टर तुझा अब्दुल कलाम संघटना जमीरभाई सय्यद, प्रहारच्या महिला तालुका अध्यक्ष स्वातिताई गोरे, युवा अध्यक्ष विकी मोरे, तालुका उपाध्यक्ष सोमनाथ जाधव, पप्पू ढवळे, प्रहारचे संपर्क प्रमुख सागर पवार, संघटक नामदेव पालवे, राहुल निमगिरे, संतोष कुंभार, बाळासाहेब काळे, जमीरभाई सय्यद, बळीराजा शेतकरी संघटनेचे अण्णासाहेब Rupnavar, Amit Jagte, Bhimkranti group Shahaji Dhende, AP ग्रुपचे अध्यक्ष अच्युत पाटील, सागर कुर्डे, काका पारखे, विजयसिंह ओहोळ, योगेश ओहोळ, सचिन तळेकर, बालाजी अवताडे, बंडू शिंदे, धनराज भोगल, तुषार ढवळे, अशोक वीर, पप्पू टापरे, भाऊ मांढरे, अजिनाथ कणेरे यांच्यासह अनेक शेतकरी, विविध संघटना, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. AJ24 तास न्यूजसाठी करमाळा तालुका प्रतिनिधी अलीम शेख.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.